तर नमस्कार मंडळी, KONKANKAR DEVYA YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खास आहे आपल्यासाठी, म्हणजे तुमच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण. तर मित्रांनो, खुशखबर आहे. तर माझं चॅनल मित्रांनो मॉनिटाईज झालं आहे शेवटी. म्हणजे मॉनिटाईज आज नाही झालं, ते 7-8 महिने झाले, म्हणजे एप्रिल महिन्यात झालं मॉनिटाईज माझं चॅनल. पण त्याच्यानंतर मला व्हिडिओ बनवायला टाईमच नाही भेटला. तर बोललो कधी गावाला जाईन ना, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात, तेव्हा व्हिडिओ बनवीन. त्याच्यासाठी आज व्हिडिओ बनवतो आहे. तर मित्रांनो, तुमचे खूप खूप आभार, माझ्या चॅनल मॉनिटाईजला सपोर्ट केला तुम्ही. आणि तसंच माझ्या बाजूला बघू शकता कोकणी ओम्या म्हणून आहे, याचं पण चॅनल आहे. तर ह्याचा पण चॅनल व्हिजिट करा, तो पण आपल्या कोकणातील काय ना काय व्हिडिओ टाकत असतो. तर त्याच्या पण चॅनलला सपोर्ट करा. आणि सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद. असंच मला पुढे सपोर्ट करा. व्हिडिओ बघा, आम्ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये बनवतो आहे पूर्ण. दाखव ओमकार इकडचं, असं फ्रंटने दाखव. हा बघा, इथे ओढा वगैरे आहे आमचा, पूर्ण फिरव. हां, इथे ओढा आहे, इकडे पण ओढा आहे. म्हणजे हे बघा, इथे कुत्रा, हे श्वान पण बसला आहे बघा, इथे कुत्रा पण आहे. म्हणजे इथे कोणच नाही, मस्तपैकी झाडांच्या मध्ये बसलो आहे. आमचा इथे पूल आहे, इथे बसलो आहे आपण. तर मित्रांनो, सर्वप्रथम मी यूट्यूब चालू का केलं हे तुम्हाला सर्वप्रथम सांगतो मी. तर मित्रांनो, मी मोबाईलवरती मुंबईला असताना ना, आपल्या कोकणातील खूप मोठे असे यूट्यूबर आहेत, म्हणजे कोकण संस्कृती संदेश दादा, प्लस मालवणी लाईफ, प्लस प्रगत लोके, असे मोठमोठे यूट्यूबर आहेत आपल्याकडे. त्यांच्याकडे बघूनच मी बोललो हे असे व्हिडिओ बनवतात आणि मला कळलं की यूट्यूबमधून पैसे पण कमवू शकतात आपण. तर पार्ट टाईम बोललो आपण पण चालू करूया मजा म्हणून, म्हणजे आपले आठवणी पण राहतील कोकणात जाऊ ते, म्हणजे पुढचं आपण पिढी वगैरे बघू शकते आपल्या कोकणात काय चालू आहे, काय झालं, कसं काय करत होती, सण रूढी परंपरा. ह्याच्यासाठी मी पण मग चालू केलं, बोललो बघूया आपण पण चालू करूया, ट्राय करूया. तर मी जास्तीत जास्त कोकणातलेच व्हिडिओ अपलोड करतो, म्हणजे इकडचेच व्हिडिओ लोकांना आवडतात. मुंबईचं काय एवढं धगधगीच्या जीवनात लोक नाही एवढं हे करत, गावचे व्हिडिओ लोकांना आवडतात खूप. तर आपले हे यूट्यूबवर 3 लोकांची नावं घेतली. परत आपले हा आहे तेजा गुरव आहे, परत हा यश महाराजा, ते पण लोक त्यांचे पार्टीचे व्हिडिओ असायचे. तेजा गुरव पण कुकिंग आणि फिशिंगचे व्हिडिओ असतात, त्याचे पण चॅनल आहे. आणि आपले सिंधुदुर्गात भरपूर आहेत आपले, अमोल सावंत आहे, मंदार शेट्टी आहे, अजून कोकणातील गोष्टी अनिकेत रसमदादा आहे, असे खूप मोठे मोठे यूट्यूबर आहेत. त्यांचे व्हिडिओ बघूनच मी असं आपण पण ठरवलं व्हिडिओ बनवण्यासाठी, बनवायचं असं.
कट कर. तर मित्रांनो, माझं चॅनल मॉनिटाईज झालं ते कसं सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, माझं चॅनल मॉनिटाईज व्हायला वर्ष गेलं एक. म्हणजे कसं, मी पहिल्यांदाच नवीन होतो तेव्हा शॉर्ट वगैरे असेच व्हिडिओ टाकायचे. गावावरून कोण असा ओमकार असला, पुन्हा आपली श्वेता विता आहे ना, त्याच्याकडून व्हिडिओ घ्यायचे मी असंच आणि शॉर्ट व्हिडिओ करून टाकायचो. त्याच्यामुळे मला सबस्क्रायबर भेटले आणि थोडेफार म्हणजे हे पण झालं. तर 3-4 महिने असेच टाकलं. त्याच्यानंतर 4 महिने माझा गॅप गेला. म्हणजे मोबाईल पण चांगला नव्हता तेव्हा. तर बोललो व्हिडिओला क्वालिटी यायची नाही. मग लोकं कशी जेवढी क्वालिटी असते ना तेवढा व्हिडिओ प्ले करतात, म्हणजे बघतात. असाच जर म्हणजे हे असलं ना ब्लर वगैरे तर व्हिडिओ सहसा बघत नाही कोण. तर मी 4-5 महिने गॅप दिले मग. तर त्याच्यानंतर बोललो मोबाईल घेतला मी गणपतीमध्ये मोटोजीचा, त्याला क्लिअरिटी वगैरे अशी चांगली होती. मग बोललो व्हिडिओ बनवूया आपण पुन्हा, बघूया काय होतं काय. नंतर व्हिडिओ वगैरे बनवायला लागलो. म्हणजे मोठे व्हिडिओ बनवायचे, गावचे गावचे व्हिडिओ चालायचे, पण गावाला कसं आपण 4-5 दिवस असतो, त्याच्यानंतर काय टाकायचं ते प्रॉब्लेम व्हायचा. म्हणजे 4-5 व्हिडिओ म्हणजे गावाचे व्हिडिओ टाकून झाल्यावर पुन्हा आपल्याकडे प्रश्न राहायचा की पुढे कोणते व्हिडिओ टाकायचे आपण. तर माझ्याकडे काय पर्याय येत नव्हता. मग मी मुंबईला एक सिरीज चालू केली होती. म्हणजे आपले मुंबईला जेवढी मुंबादेवी, महालक्ष्मी, पुन्हा अंबरनाथ मंदिर, मंदिरं जेवढी पण मंदिरं होती ना ती मी थोडं थोडं दाखवायला लागलो. म्हणजे संडेचा सकाळीच उठायचो आणि लवकर जायचो आणि व्हिडिओ बनवायचे मंदिरात. आणि मग तिकडे काय प्रॉब्लेम यायचा, मंदिरात व्हिडिओ बनवायचे म्हटल्यावर आपल्याला आधी मोबाईल अलाउड नसतो गाभाऱ्यामध्ये, तो प्रॉब्लेम यायचा. म्हणजे तिथे गेलं एवढं जायचं सकाळी उठून, पण मंदिराच्या बाहेरून दाखवायचं मंदिर, आतमध्ये गेल्यावर मोबाईल अलाउड नसायचं. मग असं एवढं म्हणजे हे व्हायचं, म्हणजे एवढं येऊन पण आपल्याला म्हणजे दाखवायला भेटत नाही लोकांना. मला तर बघायला भेटायचं, असं बघू शकतो, पण गाभाऱ्यामध्ये मोबाईल अलाउड नसायचं. त्याच्यामुळे मग ते पण व्हिडिओ बनवायला नंतर कंटाळा केला. नंतर मग आपल्याकडे काय व्हिडिओ बनवणार, मग आपल्याकडे पारंपरिक आपली लोककला आहे आपल्या सिंधुदुर्गातली, दशावतार, डबलबारी भजन, झाकडी. झाकडी तर नाही टाकला मी व्हिडिओ. मग बोललो भजन, भजन हे सिंधुदुर्गात खूप चालतं आपल्या कोकणात, म्हणजे सिंधुदुर्गात डबलबारी म्हणजे मोठ्या हे नाही होतं. मग ते आमच्या दिव्यात मी राहतो ना, तिथे 1-2 भजन होतं, म्हणजे लोके बुवांचं, संदीप लोके, संतोष जोईल अशी बुवांची पहिलीच बारी मी ही केली आहे चॅनलवर. म्हणजे त्याच्यात 1000 1,500 असे हे झालं, माझा व्ह्यूज यायला लागले, त्याच्यामुळे माझा वॉच टाईम कंप्लीट व्हायला लागला. तर सर्वप्रथम मित्रांनो, चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी तुम्हाला 1000 सबस्क्रायबर लागतात आणि 4000 तास वॉच टाईम कंप्लीट पाहिजे, तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ शकतं. म्हणजे आणि त्याच्यासाठी पण तुम्ही काय करायचं, जे काय ते स्वतःचंच टाकायचं, म्हणजे दुसऱ्याचं चोरून वगैरे टाकू शकत नाही आपण. म्हणजे आता ओमकारने व्हिडिओ अपलोड केला, तो मी चोरून डाउनलोड करून माझ्या चॅनलला टाकू शकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला स्ट्राईक लागतो. म्हणजे ओमकार पण लावू शकतो, जो मूळ असतो ज्याचा व्हिडिओ, तो पण आपल्यावर ॲक्शन घेऊ शकतो. आणि यूट्यूब पण लावतं, म्हणजे त्यांना पण समजतं की हा व्हिडिओ दुसऱ्याच्या चॅनलवरचा आहे, तो याने चोरून टाकला आहे.
त्यामुळे जेन्युन जे आहे ते आपण टाकायचं असतं, तर तुमचे चॅनल सबस्क्रायबर म्हणजे हे होऊ शकतं मॉनिटाईज. तर तुम्ही जर कोण चॅनल चालू करणार असाल तर स्वतःचाच व्हिडिओ टाका. आणि असं हां, डबल बारीचे व्हिडिओ मी टाकायचो. त्याच्यानंतर डबल बारीच्या व्हिडिओमधून माझा वॉच टाईम थोडा थोडा कंप्लीट व्हायला लागला, कारण गावचे व्हिडिओ तर चालतात, पण मी मुंबईला असल्यामुळे गावचे व्हिडिओ मला तेवढे भेटत नव्हते. मग असे 2-3 डबल बाऱ्या मी कवर केल्या, त्याच्यामध्ये मला वॉच टाईम चांगल्यापैकी भेटला. नंतर मग मधीच मला जेव्हा सुट्टी असायची ना 2-3 दिवस, तेव्हा मी गावाला येतो. म्हणजे गावचे मग आपले शेतीची कामं हे ते असे व्हिडिओ टाकायचो. आणि मेन म्हणजे मग माझं जे चॅनल सबस्क्रायबर 1000 झाले ना, ते मला शॉर्टमुळेच झाले माझे. तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ प्रॉपर बनवलात ना, त्याच्यात तुम्हाला सबस्क्रायबर लगेच भेटतात शॉर्ट व्हिडिओमध्ये. आणि लाँग व्हिडिओमध्ये कदाचित असा एका दुसरा असा भेटतो, पण शॉर्टमध्ये आपला व्हायरल पण व्हिडिओ जातात. तर मित्रांनो, माझा एक व्हिडिओ असा होता, म्हणजे मी मध्यंतरी ठरवलं होतं, माझं चॅनल ग्रोथ होत नव्हतं, तर बोललो बंद करूया, कंटाळा आला, एवढं मेहनत करून पण काय होत नाही आपलं पुढे. तर मग आपला माझा म्हणजे मित्रच आहे संदीप बाने म्हणून, आपल्या आमच्या गावात एक लग्न होतं, कीर्ती आदम म्हणून आहे आमच्या गावातील आहे पोरगी, तिचं लग्न होतं. तर आम्ही तर कोण आलेलो नव्हतो, तर संदीप बाने म्हणून आहे त्यांच्या तिकडचाच. मग त्याने त्याला बोललो मला अरे शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनव, आपले वराडी वगैरे ताशा वाजवतात ते, इतर असे काही लग्नात जेवढे पण भेटतील ना जवान करतात ते, असा काही ना काही बनवून माका पाठव. तर त्यानं माका पाठवला आणि त्यामुळे त्याचं पण मी आभार मानतो आहे. त्यांना पण माका सपोर्ट करता तो, खंय गेलो तरी माका असं शॉर्ट बीट व्हिडिओ असलं ना कोकणातल तर माका पाठवतात. मग त्यांना माका असं व्हिडिओ पाठवला. मग आमच्या गावातीलच बायका होत, म्हणजे महिला मंडळ, ती जवान करीत होती. त्यांचो व्हिडिओ म्हणजे भाजी कापणा, भात ह्या म्हणजे फोडणी देणं, असो व्हिडिओ मी टाकलं एक, आपल्या लग्नाच्या गाण्यावरच अपलोड केलं आहे. आणि त्या व्हिडिओ मित्रांनो माका एवढो सपोर्ट भेटलो ना, त्या व्हिडिओ माझ्या 3,60,000 व्ह्यूज गेलं शॉर्ट व्हिडिओ. मग त्या व्हिडिओमुळे माका म्हणजे सबस्क्रायबर माझे 700-800 त्याच्यातच इलं समजा. त्या व्हिडिओला माका लय सपोर्ट दिला, माका मग एनर्जी इली, म्हटलं बनवूया आता एवढा. म्हणजे तुमचं मित्रांनो कधी होप सोडू नको, तुम्ही मेहनत करीत राहा, कधीच ना कधी एकतरी व्हिडिओ व्हायरल होता. माझं पण व्हिडिओ व्हायरल होईनच नाही, मी बोललो कंटाळा, एवढा करून काय फायदो नाही. तर एक व्हिडिओ माझा व्हायरल झालो ना, त्याच्यामुळे माका मग बरा वाटला, म्हटलं अजून काहीतरी करीन पुढे. तर असं म्हणजे करीत राहिले, असं करीत राहिलं आहे. मग मी चॅनल माझा म्हणजे क्रायटेरिया असताना 4000 वॉच टाईम, 1000 सबस्क्रायबर हे पूर्ण झाले. तर पूर्ण म्हणजे तसे झाले नाही, पहिले 1000 सबस्क्रायबर लगेच झाले माझे, पण वॉच टाईम असता तो होत नव्हतो. त्याच्यासाठी वॉच टाईम आपण दोन टाईपने कंप्लीट करू शकतो, एक तर शॉर्ट व्हिडिओ आणि एक तर लाँग व्हिडिओ. पण शॉर्ट व्हिडिओमधून मित्रांनो मिलियनपर्यंत म्हणजे व्ह्यूज यायला लागतात चॅनलला शॉर्ट व्हिडिओंना. ते व्ह्यूज म्हणजे शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी वगैरे असले ना तर चालतात, आणि जर मोठे असले ना तर ते एवढे चालत नाही. पण मोठे व्हिडिओमधून आपल्याला वॉच टाईम लवकर कंप्लीट करतो आपण. म्हणजे जर चालला ना तुमचा एक जरी व्हिडिओ तर तुमच्या एका व्हिडिओमध्ये पण वॉच टाईम कंप्लीट होईल. तर माझा तर लाँग व्हिडिओमधूनच चॅनल मॉनिटाईज झाला. तर आणि तो म्हणजे जेन्युन केला, म्हणजे कोणाचे व्हिडिओ वगैरे चोरून वगैरे मी नाही केला. जे आहे ते मी असं टाकायचो, डबल बारी भजन हे ते, आणि आपल्या कोकणातील व्हिडिओ. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमच्या सपोर्टमुळे माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे. तर तुमचे खूप खूप आभार आहे मानतो मी. असाच मला सपोर्ट करा. मी पण असेच कोकणातील काही काही व्हिडिओ घेत येत राहीन. आता मी सध्या कोकणात आहे, हा माझ्या गावी राजापूर तालुका सागवे गाव म्हणून आहे, तिथे आलो आहे. आणि आता व्हिडिओ पडतील आपले एक दोन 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 दिवसांना असे पडतील. आता सध्या नाचणी वेचण्याचं काम चालू आहे. ते काम चालू झाल्यावर आपण बघूया खेकडे वगैरे ते पण पकडायचा प्लॅन आहे, तिकडे पण जाणार आहोत. बघूया एक दोन दिवसात काय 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 म्हणजे करता येईल ते करूया आणि तुमच्यापर्यंत पोचवूया. असाच सपोर्ट करत राहा. तर धन्यवाद. आणि कोणाला काय मॉनिटाईजविषयी विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा, तर मी तुम्हाला सांगू शकतो माझ्या परीने जेवढं मला माहिती असेल ते. मी पण कसं यूट्यूबमधून बघूनच केलं, म्हणजे यूट्यूबमध्ये दुसऱ्याचे व्हिडिओ बघायचो, कसं काय करायचं प्रोसेस, मला कोण शिकवणारा नव्हता. म्हणजे दुसऱ्याचे व्हिडिओ बघून, म्हणजे मनोज दे वगैरे आहेत ना, मोठे यूट्यूबर आहेत ते, त्यांचे व्हिडिओ बघून मी असं बनवत गेलो, कसं काय करायचं, सेटिंग वगैरे काय करायची, असं सर्व बघून मी करत गेलो. तर मित्रांनो माझं चॅनल मॉनिटाईज झालं. तर आता ओमकार आहे, ओमकाराला पण सपोर्ट करा, तो पण आपल्या गावचे व्हिडिओ बनवत राहतो. तर तुमचे मंडळींना आभार मानतो. आणि तर पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत आपण भेटू. चला बाय बाय.